तर स्वागत आहे तुमचं परत एकदा एका ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर आज चाललो आहे मी लोणावळ्याला. तर सकाळी वाजले 7:16. खूप दिवस झालं ब्लॉग आला नाही, तर आज येतोय. गणपतीत पण येणार होतं, तुम्हाला वाटलं असेल गणपतीत ब्लॉग येईल, मलाच बरं नव्हतं करत, म्हणून आज ब्लॉग येतो. हाय कर इथं, इथं हाय कर आता. हॅलो कर, हॅलो हॅलो.
बाय बाय बोल.
खोपोली जातात खोपोली.
झोप नाही झाली तरी एक्सायटेड खूप आहे ना बाबू?
काय ग? हा.
किती एक्सायटेड आहे दाखव.
एक्स्ट्रा घ्यायचं का आपण सगळ्यांनी?
आता वाजल्यात 7:37, अजून काही निघलो नव्हतं. आता निघू, जाऊ लोणावळ्याला. आणि संध्याकाळी पण मूवीचा प्लॅन आहे. 9 वाजता मूवी येऊन परत मूवीला जायला लागेल. बघू आता कसं काय होतं. तर आताच एक्सप्रेसला थांबलेलो, आता फूड कोर्टला थांबलोय. भूक लागलेली. आता वाजल्यात 9. सकाळी फक्त चहा पिऊन आलेलो. आता काहीतरी इथं खाऊ. दीदी बोलतो थालीपीठ खायचे म्हणून इथं आलोय. आता बघू नाश्ता करू काय भेटतं ते. ती ब्लॉग बनवताना कुठं गेले, त्यांचा ब्लॉग होता. आता ब्लॉग स्टार्ट झाले. मी बोलतो ब्लॉग करता आज, बोलतो बऱ्याच दिवस झाले ब्लॉग स्टार्ट केला नाही, तर आता ब्लॉग स्टार्ट केले त्यांनी, पण घरी स्टार्ट नव्हता केला. मी बघ स्टारबक्समध्ये आलो, स्टारबक्स दिसला तर एक नवीन ड्रिंक ट्राय करू. आणि आता बघू शकतो इथं पण आहेत नाश्त्यासाठी, ब्रेकफास्टसाठी आहे तिथे पण ऑप्शन. ब्रेकफास्ट नको बरं, ड्रिंक ट्राय करू. एक नवीन ड्रिंक आली आहे, तर बघू ट्राय करू. आता ऑर्डर देतो. जस्ट एक ड्रिंक ऑर्डर केली, काहीतरी स्ट्रॉबेरी लिमोन म्हणून काहीतरी आहे. बघू आता कशी लागतं. एक नवीन ड्रिंक आली आहे.
You can't drink, you can't.
बाबूला आतापासून स्टारबक्सची कॉफी पाहिजे बघ.
You can't, sorry. Sorry, you can't. You can't. You can't.
No. No. <laughs> Sorry. पण ना प्युअर हे त्याचा टेस्ट येते.
आता नाश्ता का दाबडं टेस्ट भारी येतं. मला वाटलं हिने काय केला. नाश्ता पण करून झाला, आता निघू. इथे ब्लॉग चालू आहे बघा, ब्लॉग परत एकदा कमबॅक करत आहेत स्टोरीज विथ SRचे.
चलो निकलते. लो पनवेल निकल.
तशी बघा तर काही समजत नाही, लांबचा आरसा पण समजत.
हॅलो हॅलो कर, हॅलो हॅलो. नाश्ता केला तू? नाश्ता केला? नाश्ता केला का? काय खाल्ला?
सांगू ना सांगू रस्ता काढा तर काढ.
काय खाल्ला? हाय कर त्यांना, हाय हाय.
कोणला हा?
ये कर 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 कर, नाच नाच नाच.
सई बाई सई सई बाई सई तुला नेवाला गो बंधू आयलाय.
ए
सई बाई सई सई बाई सई तुला नेवाला गो बंधू आयलाय. डान्स
गाईज, आलेलो फुला बघायला, आलेलो फुला बघायला. नुसतं फगत दिसत, काहीच नाही. समोरचा माणूस म्हणून दिसत नाही बघ.
ढगान ढगान
ढगान आलं गाईज, ढगान.
मेन पुढे आहे ना, आपण इथे थांबलेलो माहिती आहे का?
सगळी फुलं बघायला आली. ही जेवढी लोक दिसन तेवढी सगळी फुलं बघायला आल्या.
लोकांनी नुसती गर्दी करून ठेवली.
हे गाड्या एवढ्या लागल्यात, फक्त फुलं बघायला आल्यात, नुसती फुलं. इथं पोचलो, आता पाऊस चालवला, सगळी पाठीमागे गर्दी आहे.
लयच गर्दी आहे इथं. फुलांचा तर पूर्ण पठार आहे. आता पाऊस आले म्हणून सगळे गाडीत बसले बघ. रिवा शेट, रिवा शेट आली, रिवा शेट, रिवा शेट ऐका. हाय.
आता गॉगल येते तर
सगळी या फुलांसाठी आलेले आहेत, सगळी फुलांसाठी. ही बघ गर्दी, सगळी फुलांसाठी आले आहेत ना. आम्ही पण त्याच्यासाठी आलेलो आहे. पाऊस पडतो आता लय, म्हणून छत्री घेऊन फिरायला लागतं. नशीब आता मगासपासून आले पाऊस नव्हता, आता आम्ही आलो तर पाऊस आला. यांचा जीव चालले, फोटोच काढायचे बोलते.
अरे कुठून गेला तुम्ही?
एवढ्या जोराने पाऊस आले तरी लोक फोटो काढायचे थांबत नाही बाई. काय डेडिकेशन आहे, काय डेडिकेशन आहे. ते छत्री घेऊन ब्लॉग बनवायला लागतंय. हे पण थांबलं फोटो काढायला लागते. पाऊस काय जाई नाही बोलतोय. रिवा रिवा हाय.
मला असं वाटतं थांबावं थोडं दुपार होईपर्यंत.
हा हा हा.
दिवाला मज्जा आली. कुठे आली बाबू?
काय वाटतं, पाऊस थांबल का नाही? फोटो काढा थांबलं.
पावसाने घातलाय
पावसाने केला वाटोला,
माझ्या इथंच एवढा गुच्छ देतात लांब लांब.
केला वाटोला केलाच. गाईज ब्लॉग होतो, ब्लॉग. वाजलं आता 12:45. अजून काय फोटो काढून होत नाही आपला. पाऊस काय थांबवण्यात आलाय, मध्ये थांबतो मध्ये देतं परत. बघू आता कधी होतं आपला काय सगळा.
फोन नाही घेतो, मुंडका नाही घेत, मला घेऊच नको, मी असं.
इथं ब्लॉग चालू आहे. सुंदर. आता थांबलोय मॅगी आणि भजी खायला. थंडीत भरल्यात सगळ्या, थंडीत काफारल्यात काफारल्यात. बापू थंडी वाजते का?
मला खरंच बाबा.
राईट, तर आता वाजल्यात 3:40. आता जाऊ घरी, आता जाऊ घरी.
ऑल राईट, नीट नाही बोलला.
तुम्हाला भेटेन मी डायरेक्ट आता जेव्हा मूवीला जाईन तेव्हा. बाईचं सॉंग चालू आहे आमच्या. ए रिवा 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 बा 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 बा. हा
बाय कर, बाय कर.
बाय कर. हे तुझ्या मम्मीच्या कॉन्टेंटला पण द्यायचं असतं, असं कॉन्टेंट तुझ्या मम्मीला पण द्यायचं असतं.
शेड्यूल प्रमाणे आलेलो आहे मूवीला. आता वाजल्यात 8:45. चल कुठून आहे तर आता जाऊ मूवीला. तुम्हाला आता बहुतेक इंटरव्ह्यू झाल्यावरच भेटेल. मी आले मॉल आहे, कसला मॉल यो? दलबद्री मॉल. जाऊया आता धर्मवीर बघायला. इंटरव्ह्यू झाल्यावर सांगता मी तुम्हाला कसं आहे कसं नाही. तर भेटू आता आपण. 9 वाजून गेलं तरी अजून काय पिक्चरचा पत्ता नाही.
काय करता पिक्चर
काय आयला कधी व्हायचा पिक्चर? कोण नाही ते भुका लागायला लागले आता. 12 कधी वाजता झाले आता पोरा.
Veg leg piece,
veg leg piece खायचे त्यांना.
Chicken leg piece, यांना व्हेज लेग पीस देवा खायला.
चालू झाला, चालू झाला वाटतं, चालू झाला,
चला हे चला इथून तरी बसू.
चला आलो, चालू झाला, चालू झाला, चालू झाला. नाही भाई चालू आला, ए चालू आला, चालू आला तो बघ. आता भूक लागले. ए रोया पॉपकॉर्न खाऊ, रोया पॉपकॉर्न खाऊ ना मला.
350 रुपये फुल तंदुरी येईल.
ए रोया पॉपकॉर्न खाऊ मला,
हा
पॉपकॉर्न खाऊ ना मला.
अरे येणार आहे का?
अरे खाऊ ना, भूक लागले.
नाही येणार. त्यासाठी जेवून आले आपण घरची.
अरे म्हणून तर यांनी चना कोलिवडा नाही खावला, आता पॉपकॉर्न खाऊ तर ते पण नाही बोलत.
अरे अरे 250 ना तू 350 ला पॉपकॉर्न. अरे याला फुल बिर्याणी येईल, एकटा खाईल.
काय पण बोला पण गाईज पिक्चर कसा सांग पटापट.
पैसे आलं का नाही?
ए पिक्चर कसा सांग.
एक नंबर आहे बघा आता सगळे या.
ए जा आला सगळे बघायला या.
आपल्या दिघे साहेबांचं पिक्चर आहे.
महाराष्ट्र बघ दिघे साहेबांना पिक्चर बघायला लवकर तुम्ही भाषा पिक्चर आहे, मी का सांगत नाही तुम्हाला आता.
पैसा याला
पिक्चर बघायला या तुम्ही.
ते आलं ना
गाईज पिक्चर पण संपला, आता जाऊ जेवायला आणि जेवण जाऊ घरी. पिक्चर खरंच भारी आहे, पिक्चर खरंच भारी आहे.
परत एकदा या, एकदा बघा सगळे पिक्चर.
मी काय सांगत नाही तुम्हाला, बघा तुम्ही येऊन. लिफ्ट कशी बंद आहेत आयला, जाऊ दे चला आता जेवू आणि घरी जाऊ.
चला मग बाहेरची चालत जाऊ आतमध्ये. अरे मग करशील काय? कोणता हे पर्याय?
तर ब्लॉग आता इथंच एंड करू.
ब्लॉग आता इथंच एंड करू. जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्हाला माहिती आहे तुम्हाला काय करताय, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. तुम्ही लाईक करत नाही मला माहिती आहे. लाईक करा पटापट, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा
शेअर पण करा आणि मूवी बघायला या.
आणि मूवी बघायला या नक्कीच. मी काय सांगत नाही तुम्हाला, मूवी बादशाह आहे. आता जय श्रीराम, गुड नाईट.
जय श्रीराम.